नमस्कार सर्वांना, जय बाळूमामा. Satyavan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. तर आज आहे अमावस्या आणि अमावस्या आहे त्यामुळे आज आपण चाललेलो आहोत श्री क्षेत्र आदमापूर येथे. तर दर दर अमावस्याला आपण आदमापूरला जातो, तर आजही चाललेलो आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतरही काही ठिकाणी दाखवणार आहे. तर हा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ असणार आहे. या ठिक या व्हिडिओमध्ये मी तुम तुमच्यासोबत पाच ठिकाणं दाखवणार आहे. पाच ठिकाणांचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नृसिंहवाडी, अक्कोळचे बाळूमामा मंदिर व अक्कोळचे बाळूमामांचे जन्मस्थळ, तसेच मेतके येथील सत्यवा देवी व मामांचे वाडा मंदिर, हलसिद्धनाथ आप्पांचे मेतकेमधील मंदिर, तसेच हलसिद्धनाथ आप्पाचे कुर्णीमधील मंदिर देखील मी दाखवणार आहे. त्याचबरोबर बाळूमामा समाधी स्थळ आदमापूर हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आपण आदमापूरलाच जात आहोत, त्यासोबतच हे या ठिकाणांना देखील आप आज आपण भेट दिलेली आहे. तर त्या ठिकाणांचे व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या ठिकाणांचे सविस्तर व्हिडिओ देखील याच्या आपल्या Satyavan Namdev Javir and family या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहेत, तर ते देखील तुम्ही नक्की बघा. तर आलेला आहोत आपण नृसिंह सरस्वती मंदिर श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे. तर खूप सुंदर वातावरण आहे सकाळचं आणि इथे शिवलिंग आहे, याच्यावर शिव अभिषेक चालू आहे. तसेच भक्तजन याचं दर्शन घेत आहेत आणि योगा देखील चालू आहे. सकाळचं वातावरण असल्यामुळे म मंडपामध्ये तुम्ही बघू शकता. आणि हे मंदिर पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. तर खूपच सुंदर मंदिर आहे हे. आणि नृसिंहवाडी म्हणजेच दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वतींचे हे मंदिर आहे. तर तिथून आपण पुढे जाणार आहोत अक्कोळला. तर आपण अक्कोळमध्ये पोहोचलेलो आहोत. श्री बाळूमामा जन्मस्थळ व त्यांचं घर आहे हे. तर बघू शकताय तुम्ही, हे तेच ठिकाण आहे जिथे मामांचा जन्म झालेला होता आणि त्यांचं घर आहे. जुन्या पद्धतीचं आहे आणि ते घर तसंच ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि ते घर आतापर्यंत तरी अजून तसंच आहे, तुम्ही बघू शकताय.
हा त्याच घराचा दरवाजा आहे जो की खराब झाल्यामुळे त्यांनी काढून आत ठेवलेला आहे. पण बाळूमामाच्या घराची एक अनमोल वास्तू म्हणून ती जपून ठेवलेली आहे व भक्तजन त्याचं देखील दर्शन घेतात. आता तिथे दुसरी दुसरा दरवाजा लावलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही हे घर वरून असं दिसतंय. आणि त्या अक्कोळमध्येच त्या बाळूमामांच्या घराच्या बाहेरच महाप्रसाद चालू होता. थोडक्यात बाळूमामांच्या घरीच हा प्रसाद होता. तर इथे जेवण होतं, तसेच आंबील देखील होतं. आणि हा महाप्रसाद आपण घेतलेला आहे इथला. बाळूमामाच्या मंदिरात महाप्रसादाला खूप महत्त्व आहे. मंदिर छोटं जरी असलं तरी तिथे महाप्रसाद कंपल्सरी असतो. तर मा बाळूमामांचं जन्मस्थळ बघून आपण अक्कोळमध्येच असलेलं त्यांच्या मंदिरात आलेलो आहोत. हे आहे मामांचं अक्कोळमधील मंदिर, ज्याचं बांधकाम अजून चालू आहे. तर बघू शकताय तुम्ही, हे मामांचं अक्कोळमधील मंदिर आहे आणि इथे सुद्धा अमावस्या असल्यामुळे खूप गर्दी आहे. तसेच इथे देखील महाप्रसाद चालूच आहे. तर अमावस्येला बाळूमामाच्या कोणत्याही ठिकाणी आपण भेट देऊ शकता यापैकी. तर ही मामांची पालखी आहे आणि पालखीमध्येच मामांची मूर्ती आहे. मूर्तीचं देखील आपण दर्शन घेतलेलं आहे आता. आणि मंदिराचे पुजारी आहेत. तर या मंदिराचं बांधकाम अजून चालू आहे, तरी देखील खूप गर्दी आहे मंदिरात. आणि हे मंदिर बाळूमामांच्या जन्मस्थळापासून शंभर मीटरच्या अंतरावर आहे. तर अक्कोळवरून आता आपण चाललेलो आहोत मेतक्याला. तर मेतके हे मामांची सासरवाडी म्हणून ओळखले जाते. तर आपण चाललेलो आहोत मेतकेमध्ये. मेतकेमध्ये सत्यवा देवी आणि बाळूमामा यांचे वाडा मंदिर आहे. तर आलेलो आहोत आपण मेतक्यामध्ये. तर मामांचे लग्न झाल्यावर मामा मेतक्यामध्येच राहायला आले होते. म्हणजे त्यांचे सासरे त्यांच्या लग्नातच त्यांचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे त्यांची कुटुंबाची जबाबदारी ही मामांवर होती. त्यामुळे ते अक्कोळला न राहता मेतके येथेच राहायला आले होते व तिथेच त्यांनी घर बांधलेलं होतं. तेच आहे त्यांचे हे वाडा मंदिर. तर बघू शकताय मंदिराचं बांधकाम खूपच कल्पकतेनं आणि खूपच सुंदर असं केलेलं आहे.
मंदिराच्या परिसरात आज देखील खूप गर्दी आहे. म्हणजे अमावस्या असल्यामुळे प्रत्येकच मंदिरात गर्दी खूप आहे. तर बघू शकताय तुम्ही, हे मंदिर पूर्ण दगडातलं बांधकाम आहे आणि सोबतच मंदिराच्या इतरही दे मंदिर आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि या ठिकाणचा सविस्तर व्हिडिओ व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हे मंदिर अगोदर असं नव्हतं, आता असं छान याला रंगरंगोटी केलेली आहे आणि खूप सुंदर असं मंदिर केलेलं आहे. हे व त्या मेतक्याच्या मंदिरासमोरच श्री दत्तांचं देखील मंदिर आहे. आणि इथं जे आपण बघतो गर्दी, तिथं कौल लावलेला आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही, आपली मनोकामना पूर्ण होत असेल तर रुपया उभा राहतो. तर इथं मंदिराच्या वरती समुद्र मंथनचं प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. आणि इथं अगरबत्ती लावायची आहे, तसेच कापूर कापूर देखील इथे आपण जाळू शकतो. खूप सुंदर मंदिर आहे हे. या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित कळणार नाही, तर त्यासाठी आपला दुसरा व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा, जो की पूर्ण मेतक्यावर आधारित आहे. हे देखील इथं खूप खेळण्यांचे वगैरे स्टॉल्स आहेत. आणि आता आपण आलेलो आहोत हलसिद्धनाथ मंदिरामध्ये, मूळ क्षेत्र मेतके येथे. तर इथे देखील खूप गर्दी आहे. या ठिकाणचं मंदिर हे बाळूमामाने बांधलेलं आहे. म्हणजे त्यांनी हलसिद्धनाथ आप्पांचं हे मंदिर इथं सुरुवातीला उभारलं होतं. इथे जर कोणाला भूतबाधा झाली असेल तर या ठिकाणी आणले जाते. तर इथं गर्दी खूप असल्यामुळे दर्शन रांग बदलून ठेवलेलं आहे. अन्नछत्र होतं त्या ठिकाणी केलेले आहे व तिथून हा बोर्ड लावलेला आहे. इकडं अन्नछत्र अन्नछत्राचे स्थलांतर केलेलं आहे. इथं बोर्ड लावलेला आहे. तर इथून आपण जाऊया आता पुढे.
बाळूमामाच्या मंदिरात मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रसादाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे गर्दी कितीही असली तरी भाविक भक्त रांगेत उभारून प्रसाद नक्कीच ग्रहण करतात. आणि आता आपण आलेलो आहे श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर येथे. हे मामांचे समाधीस्थळ आहे. इथे मामांची समाधी आहे. तर दर अमावस्यालाच इथे खूपच गर्दी असते आणि मोठ्या प्रमाणात, म्हणजे कसं इतर देवांचे कसं यात्रा ठरलेली असते, पण असं काही नसतं. इथं दर अमावस्याला यात्रेपेक्षा जास्त प्रमाणात गर्दी असते. तुम्ही बघू शकता इथं पाय ठेवायला देखील जागा नाहीये. खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी असते दर अमावस्याला आणि खूप लांबून भाविक येतात, ज्या अमावस्येच्या आदल्या दिवशी येतात व पहाटे आरती करून जातात. या दिवशी रात्रभर दर्शन चालूच असतं आणि भक्त निवास तर पूर्ण भ-, भरलेले असतात. तरी देखील लोक खूप मोठ्या प्रमाणात जेवढे येत असतात तेवढेच जात देखील असतात, पण गर्दी खूप होते. खूप लांबून भाविक येतात या ठिकाणी. इथं मेंढी माऊली आहे, तर मी त्या मेंढी माऊलीचं देखील दर्शन घेत आहेत लोक. आणि बाळूमामा देवालय म्हटले की मेंढी माऊलीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही बघू शकताय खूपच गर्दी आहे इथं. आणि अमावस्या व्यतिरिक्त रविवारी देखील गर्दी असते इथं, रविवार सोमवार. आणि इथं मामांचा लाडूचा प्रसादाचा ते पलीकडे स्टॉल आहे, तुम्ही आता बघितलंच असेल. आणि इथं नारळ फोडायचं ठेवलेलं आहे. तर गर्दी खूप असल्यामुळे दोन ठिकाणी नारळ फोडण्याचं जे आहे ते इथं केलेलं आहे. जे मन मंदिराच्या समोर एक आहे आणि मंदिराच्या डाव्या बाजूला आहे. आणि जेव्हा मामांची आरती चालू असते तेव्हा हे पूर्ण असं भरलेलं असते पहाटे आणि रात्रीच्या आरतीला, जी सात सात वाजता होते.
मी इथून तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. खूपच गर्दी असल्यामुळे आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकत नव्हतो. बघू शकताय तुम्ही इथं. तर खूप लांबून भक्तजन इथं येत आहेत देवांच्या दर्शनासाठी, मामांच्या. तर मामांचं दर्शन घेऊन आता आपण चाललेलो आहोत श्री क्षेत्र कुरणी येथे हलसिद्धनाथ आप्पांचं ते मंदिर आहे. हलसिद्धनाथ आप्पांचं मंदिर आहे. तर त्या मंदिराकडे आपण चाललेलो आहोत. तर हलसिद्धनाथ आप्पांवर बाळूमामांच्या आई सुंदराबाई यांचा खूप विश्वास होता आणि त्यांच्याच नवसाने सत्य सुन सॉरी सुंदरा देवीला बाळूमामा झाले होते. तर हलसिद्धनाथ मंदिर कुरणी येथे आपण आलेलो आहोत. तर याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे सविस्तर, तर तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बाळूमामाचा आणि त्यांच्या आईचा हलसिद्धनाथ आप्पांवर खूप विश्वास होता. तर ते हे मंदिर आहे. तर कसा होता आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.